सर्वसामान्य बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क गुंठेवारी निमितीकरण मुदत 31 हजार 2025 तरी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील गुंठेवारीतील रहिवाशांनी आपले प्रस्ताव दाखल करा उत्तमराव कांबळे आबा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हड्डीतील गुंठेवारी भागामध्ये राहत असलेल्या नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की गुंठेवारी नियमीकरण करण्याची अखेरची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असल्यानं गुंठेवारीमध्ये राहत असलेल्या नागरिकांना आपले प्रस्ताव गुंठेवारी विभागाकडे एकतीस मार्च पूर्वी दाखल करावे काही अडचण आल्यास स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीच्या वतीनं मोफत मार्गदर्शन व सल्ला दिला जाईल असं आवाहन स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी केले मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र नमस्कार मी उत्तमराव कांबळे आबा प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य मी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी भागातील रहिवाशांना विनंती करतो की गुंठेवारी नियमित करण्याची मुदत एकतीस मार्च वीसशे पंचवीस रोजीपर्यंत आहे तरी सर्व गुंठेवारीतील नागरिकांना विनंती करतो की एकतीस मार्चपूर्वी आपले प्रस्ताव गुंठेवारी विभागात दाखल करावे मिरजेतील नागरिकांनी मिरजेतील गुंठेवारी नगर रचना विभाग या कार्यालयात दाखल करावे कुपवाड्यातील प्रस्ताव कुपवाड येथील कार्यालयात दाखल करावे व सांगली येथील प्रस्ताव नगररचना विभाग गुंटेवारी विभाग या ठिकाणी दाखल करावे नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की एकतीस मार्च वीसशे पंचवीस ही शेवटची मुदत असल्यामुळे नागरिकांनी आपले प्रस्ताव लवकरात लवकर दाखल करावे असं मी स्वाभिमानी गुंटेवारी संघर्ष समितीचा प्रदेशाध्यक्ष उत्तम कांबळे असं आवाहन करतो आणि नागरिकांना काही अडचण आल्यास मी व माझे पदाधिकारी संपूर्ण आपल्याला मोफत मार्गदर्शन करतील कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाहीत पूर्णतः मोफत मार्गदर्शन केलं जाईल मी स्वतः आणि आमचे कार्यकर्ते आपल्या प्रत्येक भागात जाऊन आपल्याला फाईल तयार करून देतील त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा माझा नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी बारा बासष्ट असा आहे तरी सर्व लोकांनी आपल्या फाईल दाखल कराव्या असं आवाहन करतो